थोड्याच वेळात भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan एबीपी माझावर प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतरची पहिलीच मुलाखत एबीपी माझाला. रोहित पवारांच्या विरुद्ध ईडीकडून आरोपपत्र दाखल. पंचवीस हजार कोटींचा महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याचं प्रकरण. मर्जीतल्या लोकांना नियमबाह्य पद्धतीनं कारखाने विकल्याचा आरोप. sanjay shirsat आणि sanjay gaikwad यांच्यावरती eknath shinde नाराज असल्याची चर्चा. दोन्ही संजय यांचे शिंदेंनी कान टोचले तर शिरसाट राऊतांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करणार. बच्चू कडूंची सातबारा कोरा करा ही यात्रा सुरू, तर दुसरीकडे प्रहारच्या अकोला जिल्हाध्यक्षांकडून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप. मिटकरींनी विधान परिषदेमध्ये वेधलं लक्ष, तर जयकुमार रावल यांच्याकडून एसआयटी चौकशीची घोषणा. दक्षिणेतील reddy group भंडाऱ्यामधल्या शेतकऱ्यांची फसवणूक. thermal power plant च्या माध्यमातून रोजगाराचं गाजर दाखवून केलं भूमिहीन. प्लांट उभारला नसल्यामुळे मागितली जमीन परत. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे आज नवी मुंबई विमानतळाची पाहणी करणार, तसंच लोणावळा पुणे इथल्या मिसिंग लिंक रस्त्याचा सुद्धा घेणार आढावा. शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरीसह तमिळनाडूमधल्या जिंजी किल्ल्याचा समावेश. विरोधकांच्या अनुपस्थितीमध्ये विधान परिषदेतही जनसुरक्षा विधेयक मंजूर. ठाकरेंच्या शिवसेनेसह महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचा विरोध. राज्यपालांची भेट घेऊन निषेध नोंदवणार. मीरा भाईंदरमध्ये ड्रग्ज विक्रेत्यांचं पोलिसांच्या समोर मोठं आव्हान. काशीमीरा हाटकॅशमध्ये blood one zero seven या गँगचा उच्छाद. हाटकेश आणि काशीगाव परिसरामध्ये ड्रग्ज विक्रीचं जाळं. काही पोलिसांच्या भूमिकेवरती संशयाची सुई. धावत्या मेल एक्सप्रेस ट्रेनमध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्काराची धक्कादायक घटना. कल्याण पोलिसांनी केली नराधमाला अकोल्यामधून अटक. राजे यशवंतराव होळकर योजनेचा बोजवारा उडवणाऱ्यांवरती अखेर कारवाई होणार. जबाबदार अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगाच्या कारवाईचे आदेश. दोन शाळांची मान्यता रद्द. एबीपी माझाच्या दणक्यामुळे शाळेचा एका दिवसात कायापालट.
अहमदाबाद विमान दुर्घटनेचा प्राथमिक चौकशी अहवाल समोर. उड्डाणाच्या नंतर तीन सेकंदामध्ये इंधन पुरवठा ठप्प झाल्यामुळे दुर्घटना. पायलट आणि सहपायलटच्या ऑडिओ संवादामधून वास्तव समोर. तिसऱ्या कसोटीत दुसऱ्या दिवस अखेर भारताच्या पहिल्या डावात तीन बाद एकशे पंचेचाळीस धावा. के राहुलचं नाबाद अर्धशतक. इंग्लंडच्या पहिल्या डावात तीनशे सत्याऐंशी धावा. आणि विम्बल्डनमधून जोकोविचचं आव्हान संपुष्टात. उपांत्य फेरीमध्ये इटलीच्या सिनरकडून जोकोविचचा पराभव. तब्बल सहा वर्षांनी विम्बल्डन फायनल जोकोविचच्या विना.